राज्याचे मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री आणि भाजप नेते नितेश राणे यांच्या निवासस्थानाबाहेर घातपाताचा प्रयत्न झाल्याचा संशय निर्माण झालेला असून या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. नितेश राणे यांच्या मुंबईतील सुवर्णगड बंगल्याबाहेर एक बेवारस बॅग आढळून आल्याने सुरक्षा यंत्रणा सतर्क झालेली आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने परिसरात बंदोबस्त वाढवलेला असून संशयास्पद बॅगची पोलिसांकडून तपासणी केली जाते आहे. सध्या बॅगेत नेमके काय आहे याबाबत अधिकृत माहिती देण्यात आलेली नसली तरी कोणताही धोका टाळण्यासाठी सर्व खबरदारी घेतली जाते आहे. ही बॅग नेमकी कोणाची आहे, ती तिथे कशा उद्देशाने ठेवण्यात आली आहे याचा तपास पोलिसांकडून सुरू असून सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे संशयितांचा शोध घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत. तपासानंतर हा निष्काळजीपणा की घातपाताचा प्रयत्न हे स्पष्ट होणार आहे. या घटनेनंतर राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडालेली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.